काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय सुरुपसिंग नाईक यांच्या निधनानंतर हर्षवर्धन सपकाळ नंदुरबारमध्ये, भाजपावर जोरदार टीका. नंदुरबार प्रतिनिधी. नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय सुरुपसिंग नाईक यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आज नंदुरबार येथे दाखल झाले. सायंकाळी सुमारे सहाच्या सुमारास ओखा रामेश्वरम एक्सप्रेस रेल्वेने ते नंदुरबार रेल्वे स्थानकावर पोहोचले. यावेळी माजी मंत्री ॲड पद्माकर वळवी, महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट रोशन गावित, राजेंद्रकुमार गावित, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र पाडवी, जाण्या पाडवी, माजी पंचायत समिती सभापती शिवराम वळवी, नानासिंग वळवी यांच्यासह काँग्रेस व महाविकास आघाडीतील अनेक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्यांचे रेल्वे स्थानकावर स्वागत केले. रेल्वे स्थानकावर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपावर जोरदार टीका केली. भाजपातील सत्ताधारी मंडळी सत्तेसाठी आसुसलेली असून भाजपा ही जणू वॉशिंग मशीन बनली आहे. या मशीनमध्ये अट्टल चोर, गुन्हेगार किंवा भ्रष्ट माणूस टाकला तर तो धुवून नैतिक व ज्ञानी बनून बाहेर येतो, असा टोला त्यांनी लगावला. सत्तेचा अहंकार भाजपाला चढला असून जो सूर्य उगवतो तो मावळतोही. त्यामुळे भाजपाचा हा माज उतरवल्याशिवाय काँग्रेस शांत बसणार नाही, असे स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितले. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू एकत्र येत जाहीर केलेल्या जाहीरनाम्यावर भाष्य करताना सपकाळ म्हणाले की गेल्या अनेक वर्षांपासून मुंबईत शिवसेनेची सत्ता होती. त्या काळात मुंबई महानगरपालिकेकडे सुमारे नव्वद हजार कोटी रुपयांच्या ठेवी होत्या. मात्र प्रशासक काळात या ठेवी मोडून टाकण्यात आल्या आणि उलट तेरा हजार कोटी रुपयांचे नवे कर्ज महानगरपालिकेवर चढले. अशा परिस्थितीत भ्रष्टाचार मुक्तीचा नारा देत काँग्रेस मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवत असल्याचे त्यांनी सांगितले. दोन ठाकरे बंधू एकत्र येणे हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत निर्णय असल्याचे नमूद करताना त्यांनी स्पष्ट केले की मुंबईसाठी सर्वात चांगला व लोकाभिमुख जाहीरनामा काँग्रेसचाच आहे. त्यामुळे मुंबईकर काँग्रेसच्या पाठीशी उभे राहतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. राज्यात सुरू असलेल्या महानगरपालिका निवडणुकांबाबत बोलताना सपकाळ म्हणाले की भाजपाच्या अनेक जागा बिनविरोध झाल्या आहेत. त्यामुळेच नोटा हा पर्याय मतदान यंत्रात उपलब्ध करून देण्याची मागणी भाजपाकडून केली जात आहे. हा प्रकार म्हणजे भाजपाची दंडेलशाही, गुंडगिरी आणि लोकशाही गुंडाळून ठेवण्याचा कारनामा असल्याची टीका त्यांनी केली. निवडून आल्यानंतर घोडेबाजार होतो अशी चर्चा पूर्वी व्हायची, मात्र आता निवडणुकीपूर्वीच घोडेबाजार सुरू झाल्याचे चित्र आहे. निवडणूक आयोग निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका घेण्यात अपयशी ठरत असल्याचेही त्यांनी नमूद केले.
वंचित बहुजन आघाडीबाबत बोलताना सपकाळ म्हणाले की काही ठिकाणी काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीसोबत निवडणूक लढवत आहे. आघाडीत असताना अनावश्यक वक्तव्यांमुळे वाद निर्माण होऊ नयेत याची काळजी घेणे आवश्यक आहे, असे सांगत त्यांनी प्रकाश आंबेडकर यांनी केलेल्या टीकेवर आपली भूमिका स्पष्ट केली. पाहत रहा Lokseva News चोवीस तास.
दुर्दांत नेतृत्व नंदुरबार आणि काँग्रेस यांचं जे नातं आहे हे अतूट स्वरूपाचं नातं होतं. यामध्ये माणिकदादा असतील, सुरुपसिंग जी नाईक असतील, हे काँग्रेस पक्षाचे आमचे अग्रणी नेते होते आणि या सर्व नेत्यांनीच पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी यांचं स्वप्न राष्ट्र निर्माणचं साकार केलं. महात्मा गांधींनी जो खरा भारत सांगितला होता त्या भारताचा संदेश हा काँग्रेसच्या अग्रणी नेतृत्वाने सतत जोपासत असताना नंदुरबार हे स्वतःचं घर माहेर हीच भूमिका होती आणि या गोष्टींचं नेतृत्व हे सुरुपसिंग नाईक साहेबांकडे जे होतं, त्यांनी एक मोठा कालखंड फाउंडर ऑफ the nation ही संकल्पना साकार करणारं एक कार्य या पिढीने केलं. त्यांचा संदेश हा पुढे घेऊन जायचा आहे. त्यांचं यथार्थ आणि कृतार्थ जीवनाचा सोहळा, आपले कर्तव्य हे त्यांनी पूर्ण केलेले आहेत. शेवटी निसर्ग नियती कोणासाठी थांबत नसते. आता दुसऱ्या पिढीकडे समाजकारण राजकारण जात आहे आणि तिसऱ्या पिढीकडे कुठेतरी आता काळाच्या ओघात एकविसाव्या शतकात ते झुकत चाललेलं आहे आणि या सर्वांमध्ये आपण कुठे होतो, कुठे आहे आणि कुठे जायचंय याचं भान आगामी पिढीला देणं हेच या पोकळीच्या अनुषंगानं एक भरीव कार्य राहील असं मला वाटतं. नोटा मतदान हे त्या मशीनमध्ये जे असतं ते नोटा मतदानाचा पर्याय हा लोकांपुढे उपलब्ध करून द्यावा. दंडेलशाही, गुंडागर्दी आणि लोकशाही गुंडाळून ठेवण्याचाच एकंदरीत हा सर्व कारनामा आहे. घोडेबाजार जो आहे हा निवडून आल्यानंतर सुरू व्हायचा असे आरोप होत, मात्र आता आधीच घोडेबाजार सुरू व्हायला लागलाय, धाकधमक दाखवायला लागली आहे आणि निवडणूक फ्री अँड फेअर इलेक्शन घेण्यामध्ये संपूर्णतः ही अपयशी ठरलेली आहे. आम्ही वंचितच्या सोबत आघाडीमध्ये काही ठिकाणी लढत आहोत. मुंबईमध्ये आमची आघाडी आहे, लातूरमध्ये आहे, नांदेडमध्ये, इतरही काही ठिकाणी आघाडी आहे. त्यामुळे आघाडीमध्ये असताना आता दोन्ही पक्षांनी जर मतांची मोठ बांधायच्या अनुषंगाने पुढे जायचं ठरवलंय तर असे अनावश्यक जे वक्तव्य आहेत या वक्तव्याच्या अनुषंगानं वाद होऊ न देणं हेच उचित आहे. अनेक वर्षांपासून मुंबईमध्ये शिवसेना ही होती. शिवसेनेने जेव्हा मागचा महापौर होता तेव्हा नव्वद हजार कोटी रुपये या ठेवी ठेवलेल्या होत्या. प्रशासकाच्या काळात या नव्वद हजाराच्या ठेवी या बँकेतून विड्रॉल झालेल्या आहेत. अधिक तेरा हजार कोटींचं नव्याने कर्ज देखील महानगरपालिकेने स्वतःवर करून घेतलेलं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ही निवडणुका भ्रष्टाचार भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त या अनुषंगानं काँग्रेस लढत आहेत. दोन बंधू एकत्र आले हा त्यांच्या पक्षाचा असणार निर्णय. मात्र मुंबईमध्ये सर्वात चांगला जर कोणाचा जाहीरनामा असेल तर तो काँग्रेस पक्षाचा आहे आणि काँग्रेस पक्षाला मुंबईतल्या लोकांना यावेळेस मतदान करतील अशी आम्हाला आशा आहे. हे सगळं सत्तेसाठी आसुसलेली मंडळी आहेत आणि भारतीय जनता पार्टी ही वॉशिंग मशीन आहे. त्या वॉशिंग मशीन मध्ये कोणताही अट्टल चोर, गुन्हेगार, भ्रष्ट माणूस आणला तरी या वॉशिंग मशीन मधून बाहेर तो एकदम नैतिक आणि खूप ज्ञानी होऊन निघतो. अशा प्रकारचा एक अहंकार हा सत्तेला आलेला आहे. मात्र जो सूर्य उगवतो तो मावळत असतो. भाजपचा हा सत्तेचा माज जास्ती काळ टिकणार नाही आणि या सर्व भ्रष्ट लोकांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.